तुझा थोबाड जवा मला दिसल. अरे वेडे.
अरे गादीवर झोपायला चालली बाय. मी हाय मी हाय कोली पोरीचा डोली मुंबईचा किनारी, माझी कोली आमल्यान गोली चल जाऊ बाजारी. मी हाय कोली.
सजना ये ना ना. डान्स डान्स करा. आ, अरे दादा ए!
I see the light inside you, brighter.
आ!
ए निवा बस झाला बाबा.
ए लवकर घेतला तुम्ही.
<laughs> No, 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 no. <laughs>
तर मित्रांनो, आता आमच्या भांज्यांची फोटोशॉप चालू आहे, तुम्ही बघू शकता. हा शकर भगत फोटोग्राफर्स. हा
चांगली पोच पाहिजे.
माझा का ना.
ए
तर मित्रांनो, आमच्या शकर भगतची फोटोग्राफी तुम्ही बघू शकता. टॉपचे टॉपचे फोटो,
टॉपचाच फोटो काढतो आपण.
दोन तीन पोरी तरी पट्टी.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
एरिया होती ना आता कोण बाई.
पाठव पाठव.
लावले आता बरोबर आहे.
बरोबर आहे म्हणताय.
मगाशी कापा लावून लावलेली. तोंडान तोंडा का मावा ठेवले,
दे आता मला एक दे, एक दे.
काय
मावा ठेवले तोंडान.
अरे मला काढ दे एक तरी. काय त्याला वाटत?
नंबर आहे.
माणसाला चान्सच नाही देत आमचे.
बघ आधी दे मला घालू दे एक तरी. अरे एक तरी घालू दे.
भांडू नका
चार चार फोटो काढले तर एक नाही काढून दे.
भांडता हे पटापट पारायला जा चला.
काय फुकाट फोटो आहेत, पाच पाच करतात. आता आमची माणसं सेम सेम लागण्याला पण हीच पोत दिली ती भाऊंचे तरी.
असला हिरोईन दिसतोय. अरे बाबा एवढी गोरी होतोय. गोरी बघ इकडे कसली होतोय गोरी बघ. ये ही बघ.
आवाज माणसा बघ किती बघ आवाज.
ए हे हे
दे, दे आता मला करून उभे थांब.
गौरी गौरी कशी काय फरक बघत होता आता.
ये आता चौघे जण या का आपण.
कसला व्हिडिओ मॅच.
ये.
हा मित्रांनो, आता आमची संध्याकाळची सोय केलेली आहे.
हो या ना. हो,
काय ना लागेल तो हगवा फुल सोय संध्याकाळी.
चिकन फुल फुल. हा,
अंडी मिला के ब्रेड.
हा
हा, ब्रेड अंडा ऑमलेट ब्रेड.
ऑमलेट ब्रेड.
आणि ही हेल्थ. आणि हा तुमच्या मुलीला दूध आहे.
हा असं आहे का?
हा, आणखी काय? नाही नाही, भाकरी आणि सकाळची.
मग संध्याकाळी होणार का नाही डान्स?
हा हा, डान्स आता दोन दिवस डान्सच आहे.
हा असं आहे का?
हम्म, झोपायचा नाही.
झोपाचा नाही?
गॉगल लाव,
मित्रांनो, फोटो काढताना तशी का फा महाबळेश्वरला आले ना अशी फोटो काढताना.
इकडे बघ.
हा बरोबर. नवीन नवीन लग्नात आले की फोटो काढता.
दोन पोरा,
दोन पोरं आले, मारला संडास आली का?
दोन पोरा.
काय फोटो काढतो का नाही?
पोट येत पोट येत, आत घालवा आत घालवा बोट.
नको, राहू दे राहू दे.
हा पोट सॉस कोंडला.
हो हो, डायरेक्ट उचला ऐशी.
खुर्ची मोरल.
नाही, आका वजन नाही टाकायचा. आका वजन टाकायचा फक्त नॉर्मल बस.
हा, त्यांचा वजन जास्त आहे.
नाही गुरुजी मार. हा बस,
आशा.
इकडे बघ.
हो, तीच पोच बस. एकदा बस परत एकदा बस, मी सांगतोय बस तू ना.
हा
आता त्यांच्या डोल्यान डोला बघ ना, फोटो काढ.
अरे कहना क्या चाहते हो?
हा मग,
हे आमची
हा तिचा बघायचा
डोला डोला बघायचा ही.
डोल्यान कचरा गेलाय ना, कचरा गेलाय कचरा गेला.
बघायचा. बघ बघ, लग्न नव्हतं करलं ते आता करू
हा डोल्यान कचरा गेलाय तो खारा लागला. हा तुम्ही करता का नाही?
कारला ना मी.
कसला डोल्यान कचरा गेलेला?
ए
हा, नाही नाही, चोर आलाय घराचा.
हा काराचा का हो तो?
हा, तो आता येऊन दे, बाईला येऊन दे.
हा असं आहे का?
ए निशा, डोल्यान कचरा गेला, तू फोटो काढायचा आहे बोलतो.
तर मित्रांनो, आता फॅमिली फोटोची तयारी चालू आहे.
आपण वरती राहू, तुम्ही खाली राहा.
तर मित्रांनो, इकडं तुम्ही बघू शकता, राणीच्या बागान आले फोटो काढायला. नवीन नवीन कपल आहे. कधी लग्न झालं?
आता दोन वर्ष झाली.
दोन दोन दिवस दोन दिवस झालं.
हा.
हा, अरे इथं हागलेला हागलेला हा पोट आत घालवा. मित्रांनो, सकाळपासून आमचा भाऊ हिलोळत होता माईकसाठी.
हॅलो हॅलो, आलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
शेवटी मायकाची सोय झालेली आहे. आता फुल राडा होणार.
थोड्याच वेळात आता ऑर्केस्ट्रा चालवणार आहे. थोडा धीर धरा. कनेक्ट होते ते कनेक्ट.
ये रात दिन आंसू बहाना याद है हमको, अब तक आशिकी का वो जमाना याद है.
हा
कनेक्ट होई नाही ना जरा.
थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. ते गाल्याचा यो चालू आहे, सर्व्हिसिंग चालू आहे.
हाँ हाँ हाँ.
हा हा
इसके लिए मैं अभी एक गाने पेश करने जा रहा हूँ और इस दिल में शेखर भरकर की फरमाइश, एक मामा एक गाने होना मांगता है और इस दिल में, और इस दिल में क्या रखा है,
डान्स करा.
तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है. शेखर भगत बोले के मामा हो गाणे व्हायलाच पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी जो गाणे बोलत आहे.
मित्रांनो, आमचे प्रेक्षक बघू शकता तुम्ही, गाण्यात आवरे मग्न झालेले आहेत. डायरेक्ट जुन्या आठवणी ताजा झालेल्या आहेत. तर मित्रांनो, आता आमचा सिंगर चेंज झालेला आहे. आता आमचे शिरगरचे भाऊ सिंगर झालेले आहेत. आता बघूया आता त्यांचा गाणं पण.
आला तान तान.
हा?
काय या?
गझल.
हा?
तान गझलची तान हो, आलापची तान, आलापची तान.
आलाप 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 आलाप.
थंडी थंडी आली का?
थंडी आली, थंडी आली.
ए थंडी आले.
ऐ.
कानडा
राजा
कानडा राजा पंढरीचा कानडा
हा हा
राजा
बुवा बाहेरशी मागवले.
कानडा राजा पंढरीचा कानडा
हा रीचा. हा
राजा पंढरीचा
पंढरीचा.
म्हणजे काय होता यो?
अल्ला
देवा नाही कलना
आला होता का?
नाही
नाही देवा
हा
नाही नाही कलला
नाही ला
हा हा
अंत पार याचा कानडा
हा कानडा.
राजा पंढरीचा
वा बुवा वा.
कानडा राजा पंढरीचा.
शेखर भगत कडून यांना दोनशे रुपये पारितोषिक भेटलेलं आहे.
गाण्यासाठी.
धन्यवाद.
ओ ओ मेघारे
मेघारे
वा
मेघारे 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 मत परदेस जा रे.
मेघा
वा बुवा वा
ओ आज तू प्रेम का संदेश बरसा. राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा.
वा. तर मित्रांनो प्रेक्षक बघा बघण्यासाठी आलेले आहेत.
नाही नाही कलला अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा.
ए गोजऱ्याना गोजऱ्याना थंडी आली थंडी आली.
कानडा
वा वा टाळ्या टाळ्या.
जाने कहाँ जाने कहाँ गए वो दिन जीते थे तेरी याद में नजरों
वा वा
जाने कहीं रहो भी तुम, ला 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 ला
पुढचा गाणी येई नाही,
गाणं गाणं कॅशेट गुतले.
पुढचा कडवा येई नाही.
प्यार का सुर लेकर ओ, ओ तेरे प्यार का सुर लेकर संगीत बनाएंगे, जो गीत नहीं जन्मा वो गीत
वा वा वा. हा.
हो, आपण आता तिथं चला कंपनवाल्यांना.
बनाएंगे.
अहो भारी आहे तुमचा.
इन रंगों में रंग मिला, आए रंगों में एक बार एक बार, पतझड़ सावन बसंत बहार, एक बरस के मौसम चार मौसम चार मौसम चार, पांचवा मौसम प्यार का इंतजार.
वा वा.